चार मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास कोतवाली पोलिसांनी केले जेरबंद. एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा शोध पथकातील अंमलदार पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग तसेच मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना माळीवाडा एम्पायरल चौक या ठिकाणी एक इसम रोडच्या कडेला पार्क केलेल्या वाहनांच्या आसपास विनाकारण संशयितरित्या फिरत असताना मिळून आला असता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव आदित्य बाळू उबाळे, वय वर्ष सव्वीस, राहणार रामवाडी झोपडपट्टी, सर्जेपूर, अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडून अधिक चौकशी केली असता त्याने सांगितले की माळीवाडा परिसरातून काही मोटरसायकली चोरी केल्या असून त्या चोरलेल्या मोटरसायकलीबाबत चौकशी केली असता राहत्या घराजवळ लपून ठेवल्या असल्याचे त्याने सांगितले. त्यांच्या विक्रीकरता ग्राहक शोधत आहे असे त्याने सांगितले. सदर मोटरसायकल ह्या पंचासमक्ष ताब्यात घेण्यात आल्या असून त्याचा पुढील तपास police head constable Rajendra Palve हे करत आहे. एम एच शून्य तीन डी ई अठ्ठावीस एकावन्न ग्रे रंगाची gun metal Enfield Classic three hundred fifty C C Hero Honda City Don लाल रंगाची त्यावर पिवळे पट्टे असलेली, एम एच वीस डी जे सत्तर सदुसष्ट हिरो होंडा सीसी डॉन काळ्या रंगाची त्यावर निळे पट्टे असलेली, एम एच शून्य पाच ई एकोणनव्वद सव्वीस हिरो होंडा स्प्लेंडर काळ्या रंगाची त्यावर पांढरा पट्टा असलेली. सदर आरोपीकडून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या एकूण चार मोटरसायकल असा एकूण एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, पोलीस शिपाई Ganesh Deshmukh, police head constable Daud, police head constable Wasim Pathan, police head constable Shabbir Shaikh, police head constable Vishal Dalvi, police head constable Vinod Borge, police Naik Waghchaure, police constable Deepak Rokle, Satyam Shinde, Abhay Kadam, Amol Gade, Sachin Lolge, Suraj Kadam, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Atul Kajale, Ram Handal, दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांच्या पथकाने केले आहे.